हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे रविवार आणि आधीच्या ज्या तुम्ही क्लिप पाहिल्या त्या होत्या नागपंचमीच्या शुक्रवारच्या. तर शुक्रवारी मी काही असा मोठा vlog वगैरे केला नाही किंवा व्हिडिओ केला नाही, तर म्हटलं त्या छोट्याशा क्लिप होत्या त्या इथे लावून देऊयात. तर त्या आणि आता आम्ही चाललो भाजी आणायला. पहिली भाजी घेऊन यायची आणि त्या भाजीची पिशवी घरी आणून ठेवायची आहे, कारण अजून थोडे काम आहेत, तर मग ती पिशवी घेऊन फिरणं थोडंसं अवघड होईल त्यासाठी. आणि नवन्या काय करते तू? नवन्या रेडी झाली. तर भाजी आणून ठेवावी लागेल, कारण भाजी अशी नाही आहे जास्ती काही घरात. आणि एकदा आणून ठेवली की पावसाचं सांगता येत नाही, पाऊस कधी सकाळी असतो, कधी दुपारी, कधी संध्याकाळी.
आम्ही काय काय घेणार आहे ते आल्यावर दाखवणार आहे तुम्हाला.
ओके, आम्ही काय काय घेणार आहे ते आल्यावर दाखवणार. आणि मी एक गोष्ट दाख
गुंडे.
तर हे आपलं, आणि तुम्ही इथे पाहू शकता की हे जे आहे ना ते पक्षी येतात ना, ते बर्ड्स त्यांनी आणून ठेवले. तर काल ना खूप पाऊस चालू होता, तर बहुतेक ते दुसरीकडे कुठेतरी घर बनवत असतील. मला आधी वाटलं इथे बनवत आहेत की आता इथे बनवणार आहेत माहीत नाही, पण मला तरी असं वाटतंय ते घेऊन जात असतील. तर पाऊस येतोय म्हणून त्यांनी ह्या गोष्टी इथे आणून ठेवल्यात आणि परत इथून नंतर घेऊन जातील, कारण इथे वरती देखील ते आणून ठेवत होते, तर आता देखील तिथे काही नाही आहे. तर बहुतेक ते तसंच करतील आणि जर इथे घर बनवणार असेल तर ते पण आपल्याला कळेल. रेडी? निघायचं निघायचं चलो. हे माझं माझं आहे ते किंडर जॉय.
आणि आता सर्व मिळून खाणारी मी नवन्या.
नाही नाही नाही.
हो बेटा. मग
हा पावणे तीन. आणि भाजी मी पहिलीच आणून ठेवली होती, जसं की मी सांगितलं होतं. मी भाजीवरती आणून ठेवली, हे दोघं खालीच थांबले होते आणि मग गेलो पुढची खरेदी करायला. तर काय काय आणले हे मी नंतर दाखवते. अवतार कसं करून गेले आले बघा ना, जाताना किती व्यवस्थित ई गेले होते, केस वगैरे वरती. हा गरमच तेवढं होत होतं. काय करते तू? थांब राहू दे. तर पहिला आम्ही आवरून घेतो, या दोघांना काय थोडंफार खायला हवंय ते देते आणि त्यानंतर दाखवते की आम्ही काय काय आणलंय ते.
मला हे पाहिजे.
त्यांना दाखवायचंय ना आपण काय काय आणलंय ते, तू दाखवणार आहेस.
Kinder Joy, Kinder Joy.
भेटली भेटली भेटली. हळूहळू हळू. तर यात काय थोड्याशा, बस बस खाली बस. यात थोड्याशा भाज्या आहेत. पाणी, यांचा अत्तर, त्या अत्तरचा नंतर वास थोडासा वेगळा येतो, असा म्हणजे वेगळाच येतो.
म्हणजे
तर सगळ्यात मेन गेलो होतो नवन्याला थोडा ज्या आपल्या मोठ्या पॅन्ट्स आहेत ना त्या घ्यायच्या होत्या आणि शर्ट्स घ्यायचे होते. मग तिला काय होतं घरात घालायला ती असं काही कशावरही घालते, पण बाहेर जाताना जर बाहेर गार असेल तर थोडेसे म्हटलं व्यवस्थित कपडे असावे म्हणून मग म्हटलं छोट्या फ्रॉक वगैरे आहेत तिच्याकडं, पण थंडीत ते पुरेसं नाही होत. मग त्यापेक्षा आपली एक मोठी पॅन्ट आणि टी शर्ट घातला की काम होऊन जातं, व्यवस्थितही दिसतं आणि तिला थंडीही लागत. त्याच्यामुळे या तीन पॅन्ट्स घेऊन आलो आम्ही तिला.
कसे वाटते सांगा ना.
ही मला फार आवडली. हा, हिला कशा वाटतात सांगा बरं का. त्यानंतर ना टी शर्ट पण आणले तिला. हा एक शॉर्ट आणला, यात तो पिंक कलर छान दिसत होता है ना.
ते मग आलो ना, खराब झालं का?
तो थोडासा असा त्याला इथे ना डाग होता म्हणून तो, तो आम्ही घेतला नाही, हा घेतला. आणि एक पुडी आणली मॅडमला, तिच्याकडे नव्हतीच आणि आहे ना कधी, त्याच्यामुळे मग एक पुडी पण घेऊन आलो कारण ही छान वाटत होती पुडी
रेनबोवाले.
आहे ना. तिला रेनबो रेनबो फार आवडतो, बघ रेनबो आहे.
मला आवडतं.
हा, हे तिचं सगळ्यात मेन होतं. तिथं इतकी घाई चालली होती, आम्ही दुसरे घेतोय, तिचं ते युनिकॉर्नचा घ्या युनिकॉर्नचा घ्या, वरती बघेना पण घेतलाय ते. तर हे नवन्याच्या काही गोष्टी आणल्या. यात माझे काही इनर वेअर आहेत, ते काय दाखवायची गोष्ट नाही. हे मी आणलेत पुन्हा खूप सारे क्लिप. क्लिप किती आणा ते कुठे पडतात ना, असे भेटतच नाही वेळेत. तर हे थोडेसे क्लिप घेऊन आले, एक दोन तीन चार.
ज्यावेळेस पहिले काम काम होईल त्या जागेवर ठेवायचे असतात ते मग भेटतात ना.
अहो पण ते क्लिप काय होतं असं टोचतं, मग आपण ते काढून ठेवले ना ते तिथंच राहतं, मग ते कुठे तिथून कुठे जातं कळतच नाही. आणि माझीच एकटीच नाही होत, सगळ्यांचंच असं होतं.
त्या काय दोरी लावायची आणि गुंतवून ठेवायचे.
आणि हो, मी ना काही टॉप घेऊन आले परत, थोडे मोठ्या साईज आणल्या, कारण गेल्या वेळेस काय झालं होतं, मी माझी साईज आणली पण ती मला ना थोडी कुठे हाताला टाईट, कुठे नाही का पोटाला वगैरे टाईट, तर आम्ही पुन्हा एवढा लांब ते चेंज करायला गेलो. त्यापेक्षा मग मी आता म्हटलं की आणतानाच जरा जास्तीची मोठी साईज आणूयात, फिटिंग करता येते आणि टॉप हे छान वाटतात, एक तर स्वस्त मिळतात अडीचशे अडीचशे रुपयाला, चार पाच वेळा घातले तरी पैसे वसूल होतात एकदम एवढ्या महागाचे घेण्यापेक्षा. तर हे टॉप आणलेत मी काही.
मला हा फार आवडला.
मला नाही आवडलं, मला येऊ आवडते.
<laughs>
हिचं आणि हिच्या पप्पांचं फार अवघड आहे, तिथे मला घेऊनच देत नाही माझ्या चॉईसचं. हे छान नाहीये, हे छान नाहीये.
आम्ही जे छान वाटतं तेच छान म्हणतो. कशाला बळच.
हे पण छान वाटतंय, असं काही नाही, वेगळं काहीतरी, तेच तेच काय.
नाही. हा? नाही ना कलर?
नाही नाही नाही.
दोघांचं बघते खरंच नाही घालायचे मला आहेत. आणि हा एक
बघायचं आम्हाला आहे ना पण.
हा पण <laughs> मला काय आहे की नाही, पण हे खरंच छान वाटतंय जरासं वेगळं काहीतरी. तर हे अजून काय आणलं आपण? एवढंच ना, बस आणलं जितना देणार. आणि भाज्या बस एवढंच घेऊन आलो. आणि भरपूर पैसे खर्च करून आले. माझ्यापेक्षा जास्त नवन्याला लागले. नाही नाही, माझे तर इनरवेअरचे जास्ती झाले.
तुझे जास्त येत.
इनरवेअर जॉकीच्या घेतल्या त्याच्यामुळे जास्ती झाले. तर येस, तर एवढं सगळं आणलंय. वाजत आलेले आहे पाच. इथे तयार आहे नवन्याचं चॉकलेट दूध. म्हणजे मी ह्या चॉकलेटमध्ये अगदी थोडंसं चॉकलेट सिरप टाकते. इथे आमचा चहा बनतोय. कप साय गाळून घेतली, तिला साय नाही आवडत. हे चहासोबत खाण्यासाठी काढले. आणि इथेच माझ्या भाज्या मी आणले काही गाज स्वीटकॉर्न, कांदे, भेंडी, कोबी, ते शेंगा आहेत भुईमुगाच्या, बटाटे, कारलं, यात हिरवी मिरची आणि ह्या बीन्स आणि गाजर. तर एवढंच सगळंच मला ना जवळजवळ दोनशे पंच्याऐंशी रुपये लागले त्याला, म्हणजे जवळपास तीनशे रुपये एवढूशाच भाजीला. तुझं काय म्हणणं आहे? ती बाटली का तशी तिकडं पडली आहे तुझी?
काय माहिती, काय माहिती.
हां, काय माहिती. पिऊन को पाणी कोण पिलं त्यातलं?
मी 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 पिले.
कोण पिलं पाणी?
मी मी मी.
मग ती बाटली कोणी टाकली? उचल ती बाटली आणि बेसिंगमध्ये घासायला टाक. आणि तो बेल्ट लगेच इकडं पडला का? बेल्ट लागत नाही का तुला? नको ना. तिला एक तिला एक बेल्ट आणला होता, तिचे हे असे केस पुढे येतात. आता तरी झोपेतनं उठली, लोळत होती, झोपली नाही पण लोळत होती. तर आमचा चहा वगैरे रेडी आहे. आता आम्ही हे मस्त असं खाऊन घेतो आणि चहा पिऊन घेतो. तर इथे बनवती मी शिरा, जो की यांना आवडतो. आणि इथे बनवली मी छान अशी कढी, त्याचबरोबर इथे मसाले भात बनवले. यातल्या काही भाज्या उचलून ठेवल्यात, आता हे ठेवायचे. तर मी आवरून गेली होती, खाली होती सत्यनारायणची पूजा, तर तिथे बोलवलं होतं, तर तिथे गेलो होतो. तिथून आल्यावर मी शिरा केलाय आणि आता मला जेवायचं आहे. पण त्याआधी ना मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, ते म्हणजे हे इथे त्यांनी हे ठेवलंच नाही आहे, तर इथे त्यांनी ना घर बनवतायत बहुतेक, म्हणजे ते आणून तरी ठेवते आणि ते राऊंड राऊंड करतात. मला असं वाटतंय ते घरच बनवतात. हो ना, घरच बनवते ना ते.
हम्म.
असं केवढं ते चालू आहे बघा ना, तिचे ते प्रयत्न गोल गोल करायचे. अवघड आहे.
मी काय ते सरप्राईज बनवून मम्मी बाबासाठी.
ते आमच्यासाठी सरप्राईज बनवते.
हो, वा.
तर बेल्टला क्लिप लावते वेगळे वेगळे आणि बेल्ट बनवते.
चला जेवायला, चला जेवायला,
हे इथे काय कपडे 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 केले नाही, नाही कपडे बदलून घे, हे घालून घे.
चला जेवायला, चला जेवायला.
मी बघ कसं केलं.
वाव, छान,
मी छान वाटलं ना मला.
खूप छान वाटलं.
कशी सरप्राईज बनवणार आहे मी.
स्माईल कर छान वगैरे. तर असा होता आजचा हा छान असा दिवस. तर आजचा जो vlog आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.
माझं बेल्ट कसं वाटलं असेल ते बी नक्की सांगू शकता तुम्ही. Bye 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 bye.